तर हाय गायज, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता आपण निघालो ट्रेकिंगला शिवनेरी आणि हडसरगडाला. तर चला तर मग बघूया फुल ब्लॉग. तर आपल्याला आता दसरा चौकात जायचं आहे आणि तिथे जायला आपल्याला मित्र न्यायला येणार आहे. चला तर मग जाऊया. तर आत्ता आम्ही पोचले दसरा चौकात आणि इथं गाडीचं पूजन करून आम्ही पुढे जाणार आहे. चला तर मग. तर आत्ता रात्रीचे बारा वाजल्यात आणि कोल्हापूरपासून थोडंच पुढं आले आणि आता आम्ही डिझेल टाकालोय. तर गाईज, इथं पंपावर फ्रेश व्हायला आलेलो तर आम्हाला दिसला इथं साप. आणि आता गाडीत डिझेल भरले आणि आम्ही परत चाललोय पुढे. तर आता सकाळचे चार वाजल्यात आणि आम्ही इथं थांबलोय चहा बनवायला. चला तर मग खाऊया चहा बन.
Hi guys, good morning. काय पाहिजे तुला? बेटा, आपण विचार घे.
याला द्या रे पहिला. तर आता इथं चहा पण खाऊन झाले आणि आता निघाली इथनं पुढं डायरेक्ट आता बेस कॅम्पला. शिवनेरी बशी पहिल्या दिवसात.
टाइम जोडत आणि दहा पंधरा.
तर आत्ता आपण नारायणगावच्या थोडंसं अलीकडं थांबलोय आणि इथं आपण फ्रेश होणार आहे, नाश्ता करणार आहे. आणि इथे एक काहीतरी छोटासा कार्यक्रम आहे. सर येणार आहेत आपल्याला किल्ल्यांची माहिती सांगायला, ते इथंच भेटणार आहेत आपल्याला. चला तर मग.
खेळायचं नाही, ग्रीन आहे बाबा. व्हेज आहे, व्हेज आहे.
एक घेतलेला आहे आपल्या कार्यकर्त्याने आणि हे बघा, हे
टेस्ट बघाय घ्या रे.
टेस्टच बघणार आम्ही. कोण आहे?
आणि हे आद्या कोण? आद्या तबेलेवाल्याचं पोरगं.
तर आत्ता आमचा नाश्ता आलाय आणि सगळे वळीनं बसल्यात. किती वाजले रे? आठ साडेआठ वाजले, पावणे नऊ वाजल्यात. आणि आता आम्ही करवले इडली सांबार नाश्ता.
इमली का इमली इमली वाटायचं सगळ्यांना गाडीत.
कुणाला आहे आज माझ्या
आताच तोंडाला पाणी सुटले बाबा.
ते पहिला घेतोस काय मग काढून त्यातले.
मधुर ती मारेल. काय आतलं कशाला टोकायचं नाहीये.
तर आता सकाळचे नऊ वाजल्यात आणि आमचा आता नाश्ता करून झाले. तर आम्ही इथनं ओझरच्या गणपतीला निघाले. चला तर मग.
चला बसून घ्या. ते आता तिकडे गेले. इथं काय पाणी बी आणणार नाहीत काय?
तर आता मी ओझरमधील गणपती मंदिरपाशी पोहोचलोय. तर चला आज शूट घ्यायला देतात का बघूया आणि मग आपण शूट घेऊया. काय काय गेल्यास होय ग?
फुलं,
फक्त मग इथं गुगल पे काय करायलास?
एवढंच आहे म्हणजे या वर्षी आता.
मनाई आहे. भाविकांना आपला मोबाईलचा अडथळा त्या ठिकाणी होत असतो, अन्यथा मोबाईल जर जप्त झाला तर तो मिळणार नाही.
अरे बघ ड्रोन. आता सगळे लागल्यात खरेदी करायला बारक्यानो आणि काय मग आहेच की मग ते बघा.
मिळाला आद्या मिळालं मला.
आणि आमचा मेंबर काय गेलाय.
वाचते का बघूया.
अरे जमाना जमाना डमरूवाला. तर आता आमचे दर्शन झाले आणि थोडीफार खरेदी पण झाल्या. तर आता मी निघाले शिवगड गडावर. तर चला तर मग. आणि इथं सगळे खायला पेरू हे बघा.
पेरू आणला पेरू.
हो भाऊ खातोच.
आतमध्ये शिरताना.
तर आत्ता दुपारचे साडे अकरा वाजल्यात आणि आम्ही शिवनेरी गडावर पोहोचलोय. तर आता बघूया काय काय आणि आपल्याला माहिती सांगायला सर पण एक आहेत. तर बघूया काय काय बघायला मिळते, ड्रोन शूट घ्या मिळते काय, तर सगळं बघूया आपण.
आहे, पण आता हे जे नवीन आलेले आहेत त्यांच्यासाठी म्हणून या भूमीमध्ये तुम्ही आलेला आहात. भूमी निश्चितच छत्रपती शिवरायांच्या जन्माने पवित्र पावन झालेली आहेच.
आणि त्याच्यामुळं याच्यावर जबाबदारी जुन्नर परिसरातील सगळे किल्ले उद्ध्वस्त करण्याची होती.
ते गडावर आणि दरवाजातली माहिती पण बघितली आपण, दरवाजातनं आत आले. तर चला,
चौदाशे चौदाशे छप्पन पंचावन्न छप्पनच्या दरम्यान हा किल्ला बहामनीने जिंकलेला आहे. त्याचा बहामनीचा वजीर करायची मी माझाच राजा, आणि म्हणून
आत्ता आपण गडाच्या वरती पूर्ण आलोय आणि अजून आपण ड्रोन शूट घेतलेलं नाही, थोड्या वेळात घ्यायचे आहेत.
पुश करण्यासाठी म्हणून दरवाजा उघडणार नाही. असा हा हत्ती.
ते पहिला माल जुन्नरमध्ये यायचा. मग जुन्नरमध्ये हे बौद्ध
एले भर के रखना वापस, सब उधर काम आएगा ना.
तर आत्ता आम्ही मंदिर बघितले आणि निघाले पुढं आणि पाणी पण वगैरे भरून घेतले. भरपूर ऊन आहे आणि आता आमचं जेवण आलंय, म्हणजे आणाय गेल्यात. तर आम्ही वरतीच जेवणार आहे गडावर. चला तर मग
मला
आम्हाला पण
दोन उरले.
मला पण एक.
मग त्याने स्वतःचे मग सरब बिरब लावून केसोन लावून मस्त पैकी. आता इथली पहिली भौगोलिक रचना जर पाहिली, भूगोल आणि इतिहास हे कायम लक्षात ठेवा, हे कधीच विसरू नका. हा जो मलबा आहे, दगड आहे, मध्येच मातीसाठी आहेत लोक, त्याला जातं म्हणतात. आणि ते नुसतं जातं नाही, जिजाऊ याच जात्यावर दळायच्या अशी आख्यायिका त्यांनी जोडली आहे.
तर आत्ता दुपारचे पावणे तीन वाजल्यात आणि आमचा शिवनेरी गड बघून झाला आहे. तर आम्ही आता जेवणार आहे आणि हडसरकडे जाणार आहे, कारण तिथं आम्ही राहणार. तर चला, जेवायला थांबणार आहे इथं गार्डनमध्ये. कोण वर आहेत सर? फ्रेश व्हाय गेले असतील.
चला. आणि असे जेवणाचे पार्सल.
त्याला सांगितले मी जेवण.
अरे
कोण काय बोलणार पण नाही. खाली बसूयात ना, सगळेच जण बसतो.
काय म्हणत्यास?
खाली बसूयात जेवण घेऊन जेवायला.
इकडे कोल्हापूर ऍडव्हेंचरचे दुपारचे जेवण कधी आंबत नाही.
मी घेऊ? कुठे जाऊ रे? तिकडे जातो आता.
सर तुला घेतलं.
आता मी कुठे बसणार सांग?
जीवन करे जीवित्वा. ए शॉर्टकट मारतो का?
तर आता दुपारचं जेवण शिवनेरीवर.
गुलाबजामुन.
काय काय?
गुलाबजामुन आहे.
गुलाबजामुन. आता डायरेक्ट जेवण झालं. तर आता आमचं जेवण झाले आणि आम्ही निघाले. दोन शेवटचे पॉईंट राहिले ते बघायला. आणि मग अशी म्हटलो की सगळं बघून झालाय, तर दोन पॉईंट राहिल्यात ते आता बघायला निघाले. चला तर मग.
आणि मी पोहोचले दुसऱ्या दिवशी.
गाडून जाऊन गाडून जाऊन अरे तेच की इथून जाऊन ट्रेक पूर्ण.
केलाय का नाही? पंचवीस किलोमीटर चाललो की मी.
ए बाई, तुला सर्टिफिकेट.
ए, आता ह्या ह्याचं पण सर्टिफिकेट द्यायला पाहिजे मग. पूर्ण गेले.
करत नाही म्हणून आम्ही.
तर चला इमाम खाना बघायला.
गाडी चालवायला दगड काढायला असं म्हणलं हे वेस्टेज पाणी तीन टप्प्यात त्या काय करत असं म्हणतात.
ऐक ना. ए, इथून पाणी खरं त्याला हे कसं पुश कसं मिळत असणार आहे?
आणि हे बाहेर जायला सिस्टीम रियूज साठी पाणी.
वरती कुठे जाणार? हाय त्या लेवलला जाणार.
अरे ओव्हरफ्लो कसं होणार? ओव्हरफ्लो कसं होणार?
हे आहे पाणी तापवून याला. आणि इथं मोठीच्या मोठी चूल.
तर आत्ता शिवनेरीगड पूर्ण बघून झालाय आणि साडेपाच वाजायला आल्यात आणि आत्ता आम्ही निघालोय किल्ले हडसरवर. तर चला जाऊया. आणि हा बघा व्ह्यू जाता जाता.
पहिला.
ए लवकर घे की पाणी, ए पाणी घे लवकर जाऊया.
नाही. हो हो.
तर आता सव्वा सहा वाजल्या संध्याकाळचे आणि आम्ही शिवनेरी गड उतरून आलोय खाली आणि आता निघालोय डायरेक्ट हडसर गडावर.
तर आत्ता आपण आलोय हडसरगडाच्या पायथ्याशी बेस कॅम्पच्या इथं आणि झोपल्यात कार्यकर्ते आणि बाकीचे बसल्यात बाहेर.
सगळे मी घरात सगळे सह्या बिया करून येतोय.
तर आता मी जेवायला संध्याकाळचं बेस कॅम्पवर आणि शेवटची पंगत बसल्या सगळी.
डॉक्टर आम्हाला वाढवायला.
आणि या डॉक्टर आम्हाला वाढावाल्यात. कोणत्या डॉक्टर?
शिवानी.
तर हा व्हिडिओ इथंच संपवतो आणि ह्या व्लॉगचे दोन पार्ट करणार आहे, पहिल्या दिवशीचा एक आणि दुसऱ्या दिवशीचा दुसरा. तर चला तर मग ब्लॉग इथंच संपवतो. Bye bye.